Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण तेलात मेथी टाकून अतिशय वेगळी रेसिपी करणार आहोत. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच पाहिली नसेल, केली नसेल आणि जर एकदा केली तर नक्कीच या रेसिपीच्या प्रेमात पडाल. इतकी जास्त चविष्ट ही रेसिपी होते आणि तितकीच पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि अजूनही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूयात. तर इथे बघा, सुरुवातीला मी मूठभर मेथी घेतलेली आहे. आता ही रेसिपी मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार मूठभर मेथी इथे मला पुरेशी आहे. मेथी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण मेथी निवडतो अगदी त्या पद्धतीने मेथी निवडून घ्यायची आहे आणि नंतर ती स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. फक्त मेथी चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्या. तर बघा, अगदी अशा पद्धतीने बारीक बारीक आपल्याला मेथी चिरून घ्यायची आहे. ही रेसिपी इतकी सोपी आणि इतकी झटपट होणारी आहे ना की तुम्ही लगेच व्हिडिओ बघितल्यावरती करायला घ्याल. तर बघा, इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चार ते पाच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण घातलेला आहे, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत मी, तो सुद्धा आपल्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. अद्रक घेतलेला आहे किसून, अद्रक शक्यतो किसून घ्या म्हणजे अद्रकचे तुकडे राहणार नाही मोठे मोठे. अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, एक मोठा चमचा पांढरे तीळ घातलेला आहे आणि अर्धा चमचा इतपत मी धने घातलेले आहे. जर तुमच्याकडे धने नसतील तर त्याऐवजी तुम्ही धना पावडर घातली तरीसुद्धा चालतील. तर आता बघा, एक बाउलमध्ये हे आपण वाटण काढून घेऊया. वाटण अगदी अगदी भरभरीत वाटायचं आहे, अजिबातच पाण्याचा वापर केलेला नाही इथे मी वाटण वाटताना. आता ते वाटण एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे, तर त्यामध्ये एक चमचा दही घालून घेऊया. दही घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तर घाला किंवा मग नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये बारीक रवा घातलेला आहे मी. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर त्याऐवजी तुम्ही जाड रवा थोडासा मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतला आणि तो घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये एक ते दीड ग्लास इतपत पाणी घालून घ्यायचं आहे. एक वाटी रव्यामध्ये अगदी भरपूर हा पोटभरीचा नाश्ता तयार होतो किंवा मग तुम्ही जेवणामध्ये सुद्धा ही रेसिपी खाऊ शकता. तर इथे एक वाटीसाठी मला दीड ग्लास इतपत पाणी लागलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. आता हे छान ढवळून घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे.
आता कढईमध्ये आपण जे बॅटर मिक्स करून घेतलं होतं रव्याचं ते घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवा, नाहीतर मग रवा लगेच आकसून जाईल आणि मग आपली रेसिपी फसू शकते. आता बारीक गॅसवरतीच आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे. मध्ये आधे सतत हलवत राहायचं आहे. पाहुणे आल्यावरती म्हणा किंवा मग रविवार किंवा मग अधेमध्ये तुम्ही ही रेसिपी बनवली तर नक्कीच सगळेजण खुश होतील आणि जर पाहुण्यांसाठी केली तर पाहुणे नक्कीच कौतुक करतील, इतकी जास्त ही रेसिपी तयार होते पौष्टिक. ही रेसिपी नक्की काय आहे हे तुम्हाला थोड्याच वेळात कळ कळणार आहे. तर बघा, एक पाच मिनिटासाठी मी झाकून ठेवलं होतं आणि मध्ये आधे हे छान हलवून घेतलं आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे दाटसर रवा तयार झालेला आहे. आता मेथीचा वापर आपल्याला कधी करायचा आहे आणि कशा पद्धतीने करायचा आहे हे सुद्धा मी पुढे सांगणार आहे. तर बघा, रवा आपण जो केलेला होता तो एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. जास्त गरममध्ये करू नका, नाहीतर मग हात भाजू शकतो. तर बघा, इथे जी कट करून मेथी घेतली होती ती घालून घेऊया आणि तेवढी जितकी मेथी आहे तितकी मी कोथिंबीर घातली आहे. तुम्हाला जर कमी कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही तीसुद्धा घालू शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आता याचं नक्की आपल्याला काय करायचं आहे हे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला कळणार आहे. पण जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आणि तसेच एक छानशी कमेंटसुद्धा नक्कीच करून घ्या. तर बघा, अगदी अशा पद्धतीने हे मळून घेतलेलं आहे मी. जर हाताला खूप जास्त चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं हाताला पाणीसुद्धा लावू शकता किंवा मग तेलसुद्धा लावू शकता, म्हणजे हे अगदी सहज मळता येईल आणि हाताला अजिबातच चिटकणार नाही. तर इथे पाहू शकता, अगदी अशा पद्धतीने हे मी मळून घेतलेलं आहे आणि वरनं थोडासा तेलाचा हात लावलेला आहे. आता याचा आपल्याला नक्की काय करायचं आहे हे सुद्धा मी पुढे सांगणार आहे. तर पाहू शकता, थोडा थोडा तेलाचा हात मी लावून घेतलेला आहे. पाणी शक्यतो लावू नका, फक्त अगदी थोडंसं तेल लावून घ्या हाताला. आता याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. आपण ज्या पद्धतीने चपातीसाठी गोळा करतो त्यापेक्षा लहान गोळा करा, जास्त मोठेसुद्धा गोळे करू नका. आता याची आपल्याला चपाती वगैरे लाटायची नाही आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे, तुम्ही एकदा जर कराल, एकदा बघाल तर नक्कीच या रेसिपीच्या प्रेमात पडाल, इतकी जास्त वेगळी रेसिपी आहे ही. तर बघा, अगदी एकसारखे असे मी गोल गोल गोळे करून घेतलेले आहे. सुरुवातीला अशा पद्धतीने सर्व गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत.
तर इथे पाहू शकता भरपूर असे गोळे आपले तयार झालेले आहेत आणि फक्त एक वाटी रव्यापासून आपली ही भरपूर अशी रेसिपी किंवा भरपूर असा नाश्ता म्हणू शकता तुम्ही तयार होणार आहे. तर बघा, अगदी एकसारखे गोळे केलेले आहेत. तुम्ही यापेक्षा लहान केले किंवा मग यापेक्षा मोठे आकाराने धरले तरीसुद्धा चालतील. आता हाताला थोडंसं अगदी तेल लावून घेऊया आणि हलक्या हाताने हा वडा आपण प्रेस करून घेऊया. आणि अगदी मेंदूवडा आपण ज्या पद्धतीने करतो ना त्या पद्धतीने याला होल करून घ्यायचं आहे. आता हे नक्की आपल्याला काय करायचं आहे, तळायचं आहे किंवा मग डीप फ्राय करायचं आहे किंवा मग वाफळायचं आहे हे मी पुढे नक्कीच सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, अगदी परफेक्ट असा आपला हा मेंदूवडासारखा आकार देऊन झालेला आहे. तर असाच मेंदूवडा मी दुसरासुद्धा करून घेणार आहे. अगदी सहज होतं, हलक्या हाताने थोडंसं प्रेस करा आणि मध्ये होल करून घ्या. तुम्ही याला दुसरा आकारसुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला लंबकोळा आकार द्यायचा असेल किंवा मग छोटे छोटे गोल करायचे असतील ते सुद्धा इथे तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता सगळे मेंदूवडे आपले एकसारखे असे तयार करून झालेले आहे आणि अगदी दहा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे कोणतीच पूर्वतयारी न करता आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि मेंदूवडे करण्यासाठी सुद्धा हे अगदी टाईम लागत नाही, अगदी झटपट आकार देता येतो. तर बघा, अगदी एकसारखे असे करून घेतलेले आहे. आता हे आपण साईडला ठेवूया आणि एका साईडला गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान सुरुवातीला कडकडीत असं तापून द्यायचं आहे आणि मग हे एक एक करून मेंदूवडे आपण यामध्ये सोडून घेऊया. मेंदूवडे सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. अगदी जास्त फास्ट गॅस करायचा नाही आहे, नाहीतर मग मेंदूवड्यांना लगेच गोल्डन कलर येऊन जाईल आणि मग नंतर मऊसूत होतील. त्यामुळे अगदी अशा पद्धतीने तळून घ्या, कारण की तळण्याची प्रोसेससुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे. तुम्ही जर जास्त फास्ट गॅसवरती हे मेंदूवडे तळले की नंतर अगदी नरम पडून जातील. त्यामुळे मीडियम गॅसवरती एक तीन ते चार मिनटासाठी हे मेंदूवडे छान तळून घ्या. तर बघा, एक साईड मी इथे पलटी करून घेतलेली आहे. अगदी हलक्या हाताने पलटी करायची आहेत. हे मेंदूवडे अजिबातच फुटत वगैरे नाही आणि अगदी पटकन तयार होतात. तर इथे पाहू शकता अगदी दोन मिनिटांनी अगदी अशा पद्धतीने रंग आलेला आहे वड्यांना. छान गोल्डन कलर येईस्तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, आता व्यवस्थित असे निथळून हे वडे काढून घेऊया आपण. अजिबातच तेलकट न होणारी ही रेसिपी आहे आणि तुम्ही इथे मेथीच्या ऐवजी पालक किंवा मग तुमच्याकडे कोथिंबीर असेल किंवा मग बटाटा असेल तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता.
तर बघा, तशाच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. जर कढी कढई जास्त छोटी असेल तर एक चार ते पाच वडे तुम्ही टाका किंवा मग जास्त मोठी कढई वापरत असाल तर तुम्ही भरपूर एक संगतीच वडे टाकले तरीसुद्धा चालतील, कारण की हे वडे शक्यतो खाली चिटकत वगैरे नाही. आता हे सुद्धा वडे तळून घेऊन एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे पाहू शकता अशाच पद्धतीने सर्व वडे आपण गोल्डन आकाराचे होस्तोपर्यंत तळून घेऊया. तर बघा, सर्व वडे आपले तळून झालेले आहेत आणि अगदी दहा ते अकरा मिनिटांमध्ये ही रेसिपी आपली झटपट अशी तयार झालेली आहे. वरण अगदी कुरकुरीत, आतमध्ये जाळीदार आणि अगदी छान हे मेंदूवडे तयार होतात. हे मेंदूवडे तुम्ही दह्याबरोबर किंवा मग तुमच्या आवडीची चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता. खूप जास्त चविष्ट लागतात आणि तितकेच पौष्टिकसुद्धा आहेत. तर इथे बघा, एक वडा मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवलेला आहे. आतमध्ये खूप छान जाळी पडते या वड्यांना. जर एकदा या पद्धतीने तुम्ही मेंदूवडा केला तर नक्कीच जे रेग्युलर मेंदूवडे आपण खातो ते विसराल, इतकी जास्त चविष्ट ही रेसिपी होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.